उमदी येथे सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणारा ट्रक पोलिसांनी पकडला, 73 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची मोठी कारवाई. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंद्याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या सूचनेप्रमाणे सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस कर्मचारी यांचे एक पथक तयार करून अवैध गुटखा विक्री व वाहतूक करणाऱ्या लोकांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेश दिले होते. अनुषंगाने 26 जुलै 2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक पथक शासकीय वाहनाने अंकलगी ते उटगी रोडने पेट्रोलिंग करीत असताना मालवाहू ट्रक क्रमांक KA 29 A 2588 भरधाव वेगाने जात होता. सदर वाहनाचा संशय आल्याने त्या मालवाहतूक ट्रकला थांबवून चालकाचे नाव गाव विचारताच त्याचे नाव रवी अर्जुन होळकर, वय 34, राहणार कासुर्डी यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे असल्याचे सांगितले. नमूद वाहन चालकास त्याच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे का, तसेच त्या वाहनामध्ये कोणता माल भरला आहे त्याबाबत विचारणा केली असता तो काही समाधानकारक माहिती न देता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याचा संशय आल्याने सदरचा मालवाहू ट्रक उमदी पोलीस ठाण्यास घेऊन जाऊन पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष रवी होळकर यांच्या ताब्यातील वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधी तंबाखू व गुटखा मुद्देमाल मिळून आला. त्याबाबत त्याच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदर गाडीमध्ये सुगंधी असलेला पान मसाला व गुटखा मुद्देमाल हा मॉटी उर्फ दर्शन तुरेकर, राहणार हडपसर, पुणे यांच्या सांगण्यावरून विजापूर येथून आणला असल्याची कबुली दिली. लागलीच सदर ठिकाणी मिळून आलेल्या मुद्देमालातील गुटख्याचे रासायनिक तपासण्यासाठी सॅम्पल घेऊन पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल 73,60,820 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून फिर्याद दर्याप्पा दिगंबर बंडगर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी दिली असून सदर आरोपीवर उमदी पोलीस ठाणे येथे BNS कलम 123, 223, अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 2006चे कलम 59 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून मालवाहू ट्रक व आरोपीस जेरबंद केले आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व police head constable Sagar Lavate, Dariba Bandgar, Amar Narale, Appasaheb Hake, Santosh Mane, Appasaheb Ghodke, police Namdar Prakash Patil यांनी केली. पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करत आहे. प्रतिनिधी मलकारी वायचळ, MJTV न्यूज, उमदी.